कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातील नंबर 1 ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ऊस हे उष्णकटिबंधातील पीक असल्यामुळे ऊसाला 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमान, 80 ते 90% आर्द्रता, प्रखर सूर्यप्रकाश आणि पुरेसं पाणी पोषक असतं. कडक ऊन आणि कमी पावसामुळे पीक वाढीवर अनिष्ट परिणाम होऊ शकतो. ऊसामध्ये पाण्याचा ताण निर्माण होतो. त्यामुळे या काळात योग्य व्यवस्थापन केलं नाही तर उत्पादनात लक्षणीय घट येते. पाण्याच्या ताणामुळे आणि तीव्रतेमुळे ऊस उत्पादनात सरासरी 15 ते 50% घट येऊ शकते. वाढत्या उन्हाचा ऊसावर काय परिणाम होतो आणि त्यावर काय उपाय करायचे याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. तापमान वाढीमुळे बाष्पीभवनाचा वेग वाढतो. जमिनीतील उपलब्ध पाण्याचं प्रमाण कमी होतं. ऊसाच्या मुळाच्या कार्यक्षेत्रातील तापमान वाढून मुळांची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे मुळांद्वारे पाणी आणि अन्नद्रव्यांचं शोषण कमी होतं. ऊसातील हरितद्रव्यांचं प्रमाण घटल्यामुळे पाने पिवळी पडू लागतात. ऊसाच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होतो. त्यामुळे कांड्यांची लांबी, जाडी कमी होऊन वजनात घट येते. याशिवाय तंतुमय पदार्थांच्या प्रमाणात वाढ होऊन ऊसातील दशीचं प्रमाणही वाढतं. ऊसातील साखरेची निर्मिती आणि उतारा घटतो. पाण्याचा खूप ताण बसल्यास ऊसाची वाढ खुंटते आणि कधीकधी ऊस सरळ उंच वाढण्याऐवजी डोळे फुटून पांगशा फुटतात. आता यावर उपाय काय करायचे हेही पाहूयात. यावर उपाय करताना ऊसाला ठिबक सिंचनानं पाणी देण्याचं नियोजन करावं. याशिवाय एक आड एक सरीतून पाणी द्यावं. ऊसातील खालची पक्व झालेली तसंच वाळलेली पाने काढून त्याचा आच्छादन म्हणून वापर करावा. पीक हे तणविरहित ठेवावं. पिकाला पाण्याचा ताण पडत असल्यास दर 3 आठवड्यांनी 2% म्युरेट ऑफ पोटॅश आणि 2% युरिया यांचं मिश्रण करून पिकावर फवारणी करावी. बाष्पीभवन कमी करण्यासाठी 6 ते 8% केओलिन या बाष्परोधकाची फवारणी करावी. शेताच्या भोवती उंच आणि जलद वाढणारी शेवरीसारखी पिके लावावीत. लागवडीच्या ऊस पिकात तसंच खोडव्याच्या पिकास हेक्टरी 5 ते 6 टन पाचटाचं आच्छादन करावं. सुरू ऊसाला बांधणीच्या वेळेस शिफारशीपेक्षा 25% जास्त पालाश खताची मात्रा द्यावी. पिकाला पाण्याचा ताण पडत असल्यास दर 21 दिवसांनी 2% म्युरेट ऑफ पोटॅश आणि 2% युरिया यांचं मिश्रण करून फवारणी करावी. ज्या ठिकाणी पट्टा पद्धतीने लागवड केली आहे अशा ठिकाणी ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करावा. खोडवा ऊसामध्ये पहारीच्या साहाय्यानं पालाशची मात्रा शिफारशीपेक्षा 25% जास्त द्यावी. दर 21 दिवसांनी 2% म्युरेट ऑफ पोटॅश आणि 2% युरिया यांचं मिश्रण करून फवारणी करावी. अशा प्रकारे वाढत्या उन्हात ऊसाची काळजी घेतल्यास ऊस उत्पादनात घट होत नाही.